येवा येवा, एक तरी एक जण कोणतरी लाईव्ह यावा, त्याशिवाय कळणार नाही. नोटिफिकेशन येला काय रे, बघा रे पटापट,
नाही,
टाइम लागणार नाही तर.
टायमिंगच तसो हा.
दुपारचो टायमिंग आहे.
म्हणून मगातपासून तुका काय सांगलेलं?
हे बघा, हे असे हे आयत्यावर येणार फक्त. मगातपासून काय सांगितलं. अरे एक कोणतरी लाईव्ह यावा पटकन रे, त्याशिवाय आमका कळणार नाही हवं.
तुमका
लाई.
ए इला इला कोणतरी. नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या या लाईव्ह सेशनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. हाय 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 सगळ्यांका हाय. आज बऱ्याच दिवसांनी आम्ही लाईव्ह इलेले आहोत आणि लाईव्ह येण्याच्या आधी तुमका एक मेसेज पण पोस्ट पण केलेला आहे.
मी तुमका म्हणाले.
आणि आता सगळी आमची मंडळी जमा झालेली आहेत. ही बघा, पूनम मॅडम खास आलेले आहेत, वेळात वेळ काढून आलेले आहेत, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार.
आत्ता इला.
बाबलो तो असता हयच. आणि सगळ्यात मेन मॅडम आहे इकडे आहेत, बघा.
ए!
पुष्पासोबत आज लाईव्ह आहे अशी मी तुमका ह्या पोस्ट टाकलेले आहेत.
हो.
आता किती किती 108 जण लाईव्ह आहेत सध्या. तर एवढ्या दिवसांनी लाईव्ह येण्याचं एकच कारण आहे, तुम्ही आधी माका इतक्या दिवसांनी डायरेक्ट लाईव्ह बघतास म्हणजे चकित झाला असाल, पण तसं काय नाही, अदनाबदना येत असते, फक्त व्हिडिओ तुमका दिसत नाही आम्ही, कारण की सध्या व्हिडिओ एडिट करूक आमका टाइम नाही आहे. पण आता रेग्युलर व्हिडिओ चालू झाले आहेत, कारण की माझी कामं जरा बाकीची संपलेली आहेत, त्यामुळे चॅनलवर आता माका वेळ देऊक टाईम आहे, त्यामुळे आता व्हिडिओ रेग्युलर येतील.
बघ बघ येतं संध्याकाळी जाग्यावर
आणि एवढ्या दिवसांनी लाईव्ह येऊचा कारण म्हणजे आपल्यातले बरेच प्रेक्षक आहेत, त्यांना माहिती नसतात यंदाचो तो कोकण सन्मान हा त्याच्यात आमचा नॉमिनेशन इलेला कलर्स ऑफ कोकणचा, पण ह्या सगळ्यांका माहिती नसत म्हणून ह्या सांगण्यासाठी म्हणून आम्ही लाईव्ह केलो व्हिडिओ.
हो, मी नाही
नॉर्मल व्हिडिओ केला असता तो कधी गेलो असतो, त्याचो काही टायमिंग नसतो, म्हणून या लाईव्ह करूचा लागला. आणि ही सगळी मंडळी आमका टायमात मिळत नाही. त्या एक मॅडम हा
एका आता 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 सजावट केली. <laughs>
सांगते सांगितलं.
बरोबरच हा. ह्याची आता सजावट करून एका उभ्या केलेला.
ह्याची आता सजावट करून तुमका उभ्या केलेला, धरून बांधून उभ्या करूच लागतं एक एक. ह्या सजावट करूनच इला, कारण की एका बाहेर जायचा ताका थांबला आता वेळात वेळ काढून. प्लेअर दिसत नाहीत, खयचे प्लेअर दिसत नाही तुमका आता.
क्लिअर दिसत नाही.
क्लिअर, हा क्लिअर प्लेअर लिहिले ना.
आई जर ह्यो घोटाळाच करणार असं वाटता.
लय <laughs> लय हालता ह्यो कॅमेरो
क्लिअर असतात माका.
मनाकच बाव आता आणि आमका चुकवता.
आणि ब्लर दिसता. 5G चालू आहो, ब्लर दिसणार थोडा आता सध्या तरी ब्लर दिसत, थोड्या वेळान व्यवस्थित दिसत. तर <clears throat> कोकण सन्मान पुरस्कार जे होत त्याच्यात आमचा नॉमिनेशन येलेला. आमच्याबरोबर बाकीचे पण आमचे भावबंद हत ते पण हत
भाव बंद.
बंद.
<laughs> आणि आम्ही पण आहोत.
बंद.
तर ज्यांचे व्हिडिओ तुमका आवडत असतील त्याच्यातल्या त्यात त्यांका जाऊन वोट करा. आमका वोट करूच असतात तर त्याची एक प्रोसिजर आहे, ती तुमका मी दाखवतोय. इंस्टाग्राम चालू कर बाबल्या. तर आमका वोट करूच असतात तर ज्यांचे इंस्टाग्रामवर अकाउंट आहेत त्यांनी कलर्स ऑफ कोकणच्या इंस्टाग्राम अकाउंटवर जा.
हेचो आधी मोबाईल स्लो, त्यामुळे त्याच्यात माका जाम टाइम लागणार.
<laughs> मोबाईल आमचो स्लो हा. तोपर्यंत पुष्पाक भाषण करूक देना.
colours of Konkan याचा टाईप घे होईपर्यंत माका तो हाताळूक येत नाही.
<laughs>
हां, तर कलर्स ऑफ कोकणच्या इंस्टाग्राम अकाउंटवर तुम्ही जा, ते बायोमध्ये कोकण सन्मानच्या वोटिंगची मी लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करा. तिथे गेल्यावर तुम्हाला जे
येस, हे बघ, हे पटकन कलर सोपो.
नॉमिनेशन्स असतील त्यांची नावं असतील, आमचा तिसऱ्या नंबरवर आमचं नाव आहे colours of Konkan, तिथे क्लिक करा आणि खाली जाऊन सबमिट करा. सबमिट केल्यावर तुम्हाला धन्यवाद हा मेसेज येईल, तेव्हा तुमचं वोटिंग गेलेलं असेल.
म्हणजे मतदान करतात तसं करा.
मतदान करताच तसा बा पुणग्याक बरोबर माहिती आहे.
एक <laughs>
आता बघा त्या मतदानात एक नंबर आहे बघा.
हा
कलर्स ऑफ कोकणवर जाल तर खाली ही तुम्हाला ब्ल्यू कलरमध्ये, ह्याच्यात अजून अपडेट झालेला नाही, बोललोय ना मला लिंक येत नाही तुझ्यावरती.
तुका माहिती मोबाईल <laughs> मग लिंक आत
हां आता आली. हे बघा, कलर्स ऑफ कोकणच्या इंस्टाग्राम पेजवर गेला तर खाली इथे ब्ल्यू कलरमध्ये तुम्हाला लिंक दिसेल ही बघा. त्या लिंकवर जर तुम्ही क्लिक कराल तर लिंकवर क्लिक केल्यावर हे वेगळं पेज कोकण सन्मानचं येईल आणि तिथे खाली बेस्ट,
तर मी असं धरतले
हे बघा बेस्ट ब्लॉगरमध्ये आमचं नाव आहे. खाली खाली हळूहळू गेलात तर ही सगळ्यांची नावं दिसतील तुम्हाला. यात तुम्हाला उलटं दिसत असेल तरी आता समजून घ्या. तिसऱ्या नंबरला कलर्स ऑफ कोकण हे नाव आहे बघा, आणि ते कलर्स ऑफ कोकण now select केल्यावर इथे तुम्हाला खाली सबमिट हे बटन मिळेल, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता इथे होईल की नाही माहीत नाही,
माझा झालेला असताना
एकदा वोट केल्यावर पुन्हा करू शकत नाही, पण सबमिटवर क्लिक केल्यावर तुम्हाला धन्यवाद हा मेसेज येईल, तेव्हा तुम्ही समजायचं की वोट तुमचं गेलेलं आहे.
पुन्हा दुसऱ्याक करूक गेलास तर होणार नाही.
मी गोव्यातून बघते विनयामुळे.
हा मग गोव्यातूनच वोट कर, <laughs> वोट करू.
मग गोव्यातल्या सगळ्यांका सांगा वोट करू. हां, ज्यांका ज्यांका पुष्पा तुमका बघूचा स्टेजवर जाताना <laughs> हा, तर त्यांनी त्यांनी आवर्जून वोट करा.
स्टेजवर, कोकण सन्मानच्या स्टेजवर जर पुष्पा बघूचा असाल तर नक्की वोट करा, आवर्जून वोट करा.
आणि एक माणूस दोन प्रकारे वोट करू शकतो. एक तर इंस्टाग्रामवरून आणि दुसरं व्हॉट्सॲपवर लिंक, ज्याच्याकडे व्हॉट्सॲपची लिंक असेल तिथून तुम्ही क्लिक कराल तर तिथून पण वोट करू शकता. आता ज्यांचं इंस्टाग्रामवर अकाउंट नाही अशा लोकांसाठी मी सांगतो, नंबर काढ तुझं पहिलो.
नंबर माझा थांब देते.
हां, ज्यांचं इंस्टाग्रामवर अकाउंट नाही आहे, म्हणजे आमचे बरेच आजी आजोबा काका काकी असे आहेत जे आमचे व्हिडिओ रेग्युलर बघतात, पण त्यांचं कदाचित बहुतेक ते इंस्टाग्रामवर नसतील, तर त्यांनी बाबूला व्हॉट्सॲपला हाय मेसेज करा. बाबू तुम्हाला व्हॉट्सॲपवर त्याची लिंक पाठवेल आणि तिथून तुम्ही वोटिंग करू शकता. बाबूचा नंबर आता इथे लाईव्ह व्हिडिओ असल्याकारणाने मी इथे देऊ शकत नाही आहे, तर तुम्हाला व्हिडिओ नंबर सांगतोय, तुम्ही लिहून घ्या. 7620849448 हा बाबूचा नंबर आहे, मुकेश घाडी.
ए, अजून एकदा सांग.
होय, परत सांगतोय तुमका, व्हिडिओ संपतार पण सांगतोय, परत एकदा सांगतोय, 762084 20849448. मराठीत पण सांगतोय, 7620849448, 7620849448 ह्यो बाबूचो नंबर आहे.
84. हा,
एका व्हॉट्सॲपवर जाऊन तुम्ही हाय किंवा लिंक पाठव असो जरी मेसेज करशाल तर लगेच तो पाठवणार.
की लगेच पाठवणार.
बाकी त्याका फोन करण्याच्या भानगडीत पडा नको, तो जी सध्या तो व्हिडिओ गेले नाहीत त्या, हा तो वांढरांसोबत आहे, त्यामुळे तो फोन उचलीत की नाही याच्यात जरा शाश्वती कमी आहे.
फोन मी वाडरांच्या सोबतच आता, सो फोन त्यांका.
त्यामुळे तुम्ही व्हॉट्सॲपवर मेसेज करा, तो तुमका लिंक पाठवीत. लिंक पाठवल्यावर पटकन वोट करा. आणि ही वोटिंगची लाईन 25 तारखेपर्यंत, हा 25 तारखेपर्यंत तुम्ही वोट करू शकता.
आणि जास्तीत जास्त शेअर करा सगळ्यांनी.
अजून 2-3 दिवस राहा.
आणि जास्तीत जास्त शेअर करा. शेअर करा, काय करूचा शेअर तर आपण तुमका बाबलो पाठवीत, तेका व्हॉट्सॲपवर हाय करा, हां त्याच्यावर त्यांना निबंध लिहिलेलो होता, तुम्ही शेअर करू शकता.
मी लिंक पाठवलं की त्याच्यासोबत येताला तुमका. <laughs>
तर असाच तुमचा प्रेम आमका वोटिंगमध्ये पण दाखवा, जा तुम्ही रोज एरवी व्हिडिओ का लाईक <laughs> करून करत असतास.
पुष्पाक दाखवा मेन तुमचा प्रेम, त्याका कमी कळता. खय आता ता बघा, आता ता बघा उभे राहू सावध.
ता बघा एका साठी कोपऱ्यात त्याका पडलेलीच नाही काय, त्याका टेन्शनच नाही कसला.
<laughs>
तुम्ही वोट करा किंवा नको करू, त्याचा काय टेन्शन पडलेलं नाही.
कशाचीच नाही पडत त्याका. पण आवर्जून तुमका जर आता थंय दिसा काय हा कोकण सन्मानच्या स्टेजवर
हां पण त्याका आम्ही धरून बांधून नेणार आहोत तकडे. हां त्याका आधी तुमच्या लाईव्हवर त्यांका तुका विचारू गया, नंतर येणारच ना बाबा.
येतलच ना मग मग त्यांका सांग
करू नको नक्की काय.
होय.
हां थांबा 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 थांबा.
आमकाच मतदान करा म्हणून सांग.
हां बोला आता, दिसणारच की नाही स्टेजवर?
होय.
हां मग
वोट करूक सांग.
तुमका वोट करा.
हा
हा <laughs> हा
हा, colours of Konkan.
वा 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 वा. आणि
मग colours of Konkan का वोट केल्यावर काय होणार? काय होणार?
स्टेजवर दिसणार.
कोण?
कोण रिअल पुष्पा दिसणार की कसा काय
<laughs> स्टेजवर.
पुढच्या
सांग.
पुढचे प्रश्न विचारत राहू नका, तुम्ही डायरेक्ट जा आणि colours of Konkan का जाऊन वोट करा.
पुढचा सांगा डायरेक्ट त्याची एका त्या या
घामाघूम होक झाला, कारण की आता मी चाललोय घ्या गडबडीत मुंबई का, कारण की माझी जनशताब्दीची ट्रेन हा ती पकडूक जाऊचा.
हे माका पण सोडूचा थंय, माका उशीर होता, माझी ट्रेन गेली.
तोपर्यंत पूनम मॅडम, काय तुमचं काय म्हणणं आहे?
वांडर बघूचा, वांडर जाऊचा कोण नानांका फोन लाव.
यंदाच्या कोकण सन्मानमध्ये तुमची निवड झाली आहे,
आपण येणार ना.
काय?
आणि माका जर त्यांका बघूचा म्हणजे सगळ्यांका आमका.
<laughs>
म्हणजे आपलाच आपलाच आपणाक माझाच होता, फक्त आपणाक बघूचा.
नाही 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 नाही, माझ्या तोंडात पटकन ना, सगळ्यांका बघूचा असत तर थंय आम्ही तुमका दिसाक वया तर आमका वोट करा, म्हणजे मतदानासारखे मतदान करा.
हा हा हा
एक तुमचा मत आमच्यासाठी खूप महत्वाचा.
समजला? महत्वाचा.
हम्म
कलर्स ऑफ कोकणची जर टीम तुमका कोकण सन्मानच्या स्टेजवर जर बघूची असात थंय पण येऊन धुमशान घालणारच आहे, हा तुमका माहितीच आहे.
हा
तर थंय जर बघूचा असाल तर नक्की वोट करा सगळ्यांनी. आणि वोट केलेल्यांका
आणि गेल्या टायमाक आमका म्हणजे इन्व्हिटेशन पण नव्हता आणि काय आमका माहीतच नव्हता कधी ह्यो सन्मान झालो आणि काय झाल्यानंतर
तुमच्या वोटची आमका गरज हा भरपूर.
काय माहीतच नाही, झाल्यावर आमका कळाला.
लोकांचे व्हिडिओ <laughs> इले तेव्हा आमका कळालं अरे असं असं सन्मान झाला. त्याच्यावर बऱ्याच जणांचे कमेंट होते, अरे तुम्ही गेलाच नाही, तुमका बोलवलं नाही की नाही, असं कसं झालं. त्यामुळे आमका त्याबद्दल माहितीच नाही, त्यामुळे आम्ही त्यांना रिप्लाय पण नाही केलेलो होतो. पण आता गेल्या वेळी आमंत्रण पण नव्हता, पण आता डायरेक्ट आम्ही नॉमिनेशनमध्ये आहोत, यामुळे भारी वाटतं.
बघू आता अवॉर्ड मिळात की नाही ही पुढची गोष्ट, पण ॲटलिस्ट आम्ही नॉमिनेशनमध्ये इलाव हीच मोठी गोष्ट आमच्यासाठी. तर आम्ही विनर होऊ की न होऊ ही पुढची गोष्ट झाली, पण ही चारवली टकली तुमका कोकण सन्मानमध्ये दिसणार यंदाच्या.
आणि आताचे व्हिडिओ आमचे कमी का होतात का पण सांग. <laughs> दिसणारच.
तर ज्यांनी ज्यांनी आता कोण नवीन असतील त्यांनी आताच सबस्क्राईब करा चॅनल का, व्हिडिओ आता रेग्युलर येतील. ह्या आधी जरा 3 महिने गोंधळ झालो, त्यामुळे कामामुळे झालो तो, पण आता तसं होणार नाही. आता बऱ्यापैकी टाईम आता सगळी दिसतील तुमका, व्हिडिओ पण आताचे रेग्युलर चालू होतील. नंबर परत सांगा. होय, नंबर परत सांगतोय. नंबर बाबा सांग, मराठीत सांगा.
76 20
आता ह्यो मराठीत बरोबर सांगणार. हां हां.
<laughs> 76 20 84 94 48.
अच्छा, आम्ही सांगली. होय होय.
मुकेश गाडी. <laughs>
कोकणातून तर व्हिडिओ बघतात, पण कोकणाबाहेरून पण आमचे बरेचसे सबस्क्रायबर आहेत. सांगली, सोलापूर, कोल्हापूर, सातारा, पुणे आणि काही काही खानदेश, नंदुरबार हकडसून पण आमका कॉल येत बसतात. तर त्या सगळ्यांका आवर्जून पुन्हा एकदा सांगताय, जर व्हिडिओ आवडत असतील तर आमका वोट करा. आणि वोटिंगसाठी मी पुन्हा एकदा सांगताय, कलर्स ऑफ कोकणच्या इंस्टाग्रामवर बायोमध्ये ती लिंक दिलेली आहे, त्याच्यावर जा आणि त्यानंतर तुम्हाला एक त्यांचं साईट ओपन होईल, तिथे तिसऱ्या नंबरला कलर्स ऑफ कोकणचं नाव आहे, तिथे क्लिक करून सबमिट करा. ज्यांचं कोणाचं अकाउंट नसेल इंस्टाग्रामवर आणि त्यांना ती लिंक हवी असेल जिथे वोटिंग करायचं आहे, त्यांनी बाबूला कॉल करू नका, व्हॉट्सॲपवर त्याला मेसेज करा, तो तुम्हाला ती लिंक पाठवेल.
लाईव्ह चालू आहे, लाईव्ह.
त्यासाठी नंबर आहे 76208.
847 बरोबर आहे.
म्हणून तू इंग्लिशमध्ये तू मोबाईल माका नंबर <laughs> हे इंग्लिशमध्ये सांगताना गोंधळ करणार माका नंबर काय तू सांग नंबर.
अरे मोबाईलच माझोच मोबाईल काय गेलो. 76 मी सांगते ना, 76 20 84 94 48.
हां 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 मस्त सांगितलं नंबर. अशा प्रकारे तुमका कळलो नसतात, मी सांगतो तुमका, माका माहित आहे असं गोंध गडबड करणारा. <laughs> जरा थांबा, धीर धरा. बदलापूरवरनं बघतात, गोव्यातनं बघतात, गोव्यातनं पण बरीच लोकं बघतात. आमका माहीत आहे फोन बिन आमचे येतच सर.
धर धर धर, सांग त्यांका परत सांग, इंग्लिश मध्ये सांग.
हो, आता इंग्लिशमध्ये सांगतोय नंबर, तो लिहून घ्यावा. 7620849448, 7620849448 ह्या नंबरवर तुम्ही मेसेज करा बाबल्याक आणि
हा हा. आणि असे हो, असे हो, पटकन येवा सगळ्यांनी वोट करा. वोट
लिंक पाठव म्हणून सांगा, तो लिंक पाठवीत तुमका. का काका काय म्हणतास? हे बघा काका पण आहेत, सगळे बिझी आहेत का ते पिशी पिशी घेऊन ते चालले सगळे, सगळे ही बॅग घेऊन चालली, सगळे सगळे बिझी आहेत आता आताशे, त्यामुळे ती गडबड आहे.
हा ठीक, लाईव्ह चालू आहे. सगळे बिझी आहेत आताशी, सगळी बिझी आहेत. आई पण आता शाळेत नाही गेली. हा, आम्ही सगळ्यांका सांगतले, लगेच फोन येतात.
हे बघा नंबर टाकल्याबरोबर पटाकन फोन येऊक लागलेत.
ते सांगताय सांगताय जरा
फोन कर, परत एकदा सांगते, फोन केलास तर रात्री करा, पण शक्यतो व्हॉट्सॲपवरच मेसेज करा, जेणेकरून तो लिंक पर लवकर पाठवेल, कारण की सध्या तो वांढराच्या धानलीदा, त्यामुळे तो फोन कितपत उचलीत माहीत नाही. तर चला ह्यो व्हिडिओ हयत थांबूया.
परिस्थिती वांढरांमुळे अशी झाली. सगळ्यांनी हा आकडे
हां, भिवंडीवरनं बघतात, बदलापूरवरनं बघतात आणि वांड्रा बिंड्राचे व्हिडिओ सगळ्यांचे येतात. हा, मी इल्यावर आता शूट केलेले आहेत, आता एडिट करून कधी पाठवू मिळतील ते बघूया. आता ह्यो व्हिडिओ हयत थांबूया. अंबरनाथवरनं बघतात, सगळीकडनं विरारवरनं बघतात. अरे वा, शनी शिंगणापूरवरनं पण बघतात.
अरे बाबा खयसून खयसून. होय होय, त्यांनी काल फोन केलेला
होय होय, शनी शिंगणापूरवरनं बघतात, पनवेलवरनं बघतात, अंबरनाथ, होय होय, पुण्यावरनं बघतात.
त्यांनीच काल फोन केलेला. शिर्डीवर
मी ताच सांगितलं, कोकणाच्या बाहेरसून पण बरेच आमचे प्रेक्षक ते व्हिडिओ बघत असतात.
सगळ्यांनी, दुबई अमेरिकेपासून सगळ्यांनी वोट करा.
फक्त हा हा बाहेरचे पण आहेत. <laughs> तर त्या सगळ्यांनी जाऊन वोट करा आणि आमच्या व्यतिरिक्त पण तुमका जे बाकीची मंडळी आवडत तर त्यांका पण जाऊन वोट करा. तर चला हा व्हिडिओ इथेच थांबूया, भेटूया अशाच पुढच्या नवनवीन व्हिडिओमध्ये.
बघा
तोपर्यंत
अच्छा
बघा सगळेजण गमतात
बाय बाय.
तो हम चलते
तुमका.
खय गया? अरे पुष्पा दिसत नाही हा.
हैं. जा बाय.
हा या बघा,
Bye bye.
Bye बाय.
चला बाय बाय. आता डायरेक्टली आपण भेटूया कोकण सन्मानमध्ये आणि त्याच्यानंतर आपण लाईव्ह येणार आहोत.
सगळ्यांनी वोट करा.
त्याआधी कुणकेश्वर जत्रेचे वगैरे सगळे व्हिडिओ आता लाईनमध्ये चालू राहतील.
मोफत.
चला तर भेटूया पुढच्या वेळेत, तोपर्यंत बाय बाय. संध्याकाळी व्हिडिओ येता, आता अपलोडिंगला लावलेलो आहे. चला.